जांभोरी तालुका आंबेगाव येथील काळवाडी येथे दुपारी चारच्या दरम्यान गोठ्यास अचानक आग लागल्याने गोठा जळून भस्मात झाला. गोठ्यात असलेल्या तीन बैलापैकी एक गोठ्यातच गतप्राण झाला व दोन जखमी अवस्थेत ग्रामस्थांना वाचवण्यात यश आले. आदिवासी भागात गोठे घराला लागूनच असतात. सुदैवाने सदर गोठा राहत्या घरापासून दूर पडाळीवर होता, यामुळे मोठी दुर्घटना टळली. जवळ असलेल्या ग्रामस्थांच्या लक्षात येताच त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु गोठा भस्मात झाला. तीनपैकी दोन बैलांना वाचवण्यात यश आले असून शेतकरी बबन भोरू भोगटे यांची एक ते सव्वा लाख रुपयांची आर्थिक नुकसान झाली असल्याचे त्यांनी सांगितले. आगीत मृत झालेल्या बैलाला त्यांनी खूप चांगले जीव लावून जपले होते. यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी विजय कोंढवळे, डॉक्टर सचिन भोईर, तलाठी विशाल घारे, पोलीस बाळासाहेब सावंत, गणेश लगड, कोतवाल लक्ष्मीबाई मोरमारे, पोलीस पाटील नवनाथ केंगले, जांभोरी गावच्या लोकनियुक्त सरपंच सुनंदाताई पारधी, माजी सरपंच किसन पारधी, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पारधी, महादू भोगटे, ज्ञानेश्वर पारधी, पुनाजी पारधी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पश्चिम विभागाचे युवा नेते मारुतीदादा केंगले व जांभोरी ग्रामस्थ उपस्थित होते. प्रशासनाकडून जागेवर जाऊन पंचनामा करण्यात आला आहे. शेतकऱ्यास लवकर मदत मिळावी अशी ग्रामस्थांकडून मागणी करण्यात आली आहे. भीमाशंकर अतिदुर्गम भागात अतिवृष्टी, घाटमाथ्यावरील घोंगावणारा वारा आणि वातावरणातील गारठा यामुळे बैलांना थंडी लागू नये यासाठी गोठ्यात छोटी शेकोटी करून ठेवली असल्याचे समजते.